श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे एकोणीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ पौर्णिमा व प्रतिपदा, शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे पंचेचाळीस, दिनांक पंधरा दोन एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, शरीर हे एक शास्त्र आहे. जे ते मानत नाहीत त्यांच्यासाठी डॉक्टरांची योजना आहे. काही ना काहीतरी प्रत्येकाची तक्रार असतेच. ते नसेल तर मानसिक विकार तरी लोकांना असतात. समाजात सर्वत्र माणसं असताना त्यातील एखादाच जातो, हा अध्यात्माचा शोधाचा विषय आहे. परंतु ज्यांना ज्यांना ईश्वरी अनुभूती येते ते रोगाने पछाडलेले असतात. त्याचे भक्तांचे ते रोग नाहीसे होत असतात. एवढे असूनही ती ईश्वरी अनुभूती लाभलेली व्यक्ती आनंदात असते, त्यात त्यांना आनंद वाटतो. यांच्या संगतीत येऊन किती लोक बरे झाले याचा तुम्ही विचार करा. लोकांना बरे करणारे स्वतः आजारी कसे पडतात हे तुमच्या लक्षात येत नाही. सामान्यतः लोकांमध्ये रोगच का व्हावा? जन्मतःच मुले का जगत नाहीत? अध्यात्मात त्यांना ऋणानुबंध तेवढेच होते समजायचे. हे अनंत जन्माचे संचित असते. मनुष्य पूर्णत्वाला जातो. तुकाराम अनंतात विलीन झाले, पंचतत्वात विलीन झाले असे म्हणतात, पण ते खरे नाही. कोणत्याही मनुष्याचा देह हा आकाशात जाऊ शकत नाही. तुकाराम ही व्यक्ती खरोखरीच संतांच्यात अगदी शिरोमणी व्यक्ती होती. ज्ञानेश्वरही श्रेष्ठच होते. तुम्हाला अनुभवाला येईल त्याला चमत्कार म्हणावे. जो कोणी चमत्कार करून दाखवतो त्याला चमत्कार म्हणू नये, कारण तो खरा नसतो. त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव येतील त्यालाच सिद्ध म्हणावे. मला सिद्धी प्राप्त झाली आहे, पण ती तुम्हाला दाखवायची गरज नाही. अनुभव येण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, हे साधन आहे. साध्य तुम्ही करून घ्यायचे आहे. प्रत्येकाला लायकीप्रमाणे अनुभव येतात. मी तुम्हाला एकशे एक टक्के चमत्कार करून दाखवणार नाही. तुम्ही फक्त आशीर्वाद घ्या, ते लक्षात ठेवून भक्ती करीत राहा, श्रद्धा ठेवा. मी तुम्हाला हातात काहीही काढून दाखवणार नाही. सहवासात तुम्हाला पुन्हा पुन्हा यावेसे वाटेल. स्वामी रामकृष्णांनी उत्तम उदाहरण दिले होते की ज्याने याचा अनुभव घेतलेला आहे तो इथे पुन्हा पुन्हा येतच राहणार आहे.
त्यांनी मद्यप्याची उपमा दिली होती की ज्याने याचा स्वीकार केला आहे तो त्याचा अंमल संपला की परत येणारच. तेव्हा तुम्ही चमत्कारावर विश्वास ठेवू नका. तुमच्या जीवनात घडणारा बदल हाच तुम्हाला अनुभव आहे, हाच तुमच्याकरता चमत्कार आहे. ईश्वरी अनुभूती यालाच म्हणतात. विवेकानंदांनी कधीही स्वामी रामकृष्ण चमत्कार करायचे असे सांगितले नाही. त्यांनी आपल्याला शिष्य केले हाच अनुभव मोठा आहे. एक नवीन दर्शन घेण्यास येणाऱ्या माणसाने सद्गुरूंना चरणस्पर्श करण्यास परवानगी मागितली. ती परवानगी परमपूज्य महाराजांनी त्याला दिली नाही. तेव्हा त्या अडाणी माणसाने महाराजांना सांगितले, तुम्ही असे काय करता? तुमचे नि आमचे रगत वायले वायले आहे काय? तेव्हा महाराजांनी त्याला समजावले की होय, ते नक्कीच वेगळे आहे. तू एखाद्या डॉक्टरला बोलावून आण व आईचे व मुलाचे रक्त तपासून पहा. मुलगा तिचा असला तरी त्या आईचे व मुलाचे रक्त सारखे नसते, हे तुझ्या लक्षात येईल. तुम्ही सर्वांनी मूळ तरंगावर विश्वास ठेवा. डबकी खूप असतात, तरंग आले तर त्याच्यावर विश्वास ठेवा. एक स्त्री दर्शनाला आली होती. तिने सांगितले, माझा पती घरी आहे, तो सारखा कसली तरी काळजी करत असतो व घरी दडपणाखाली असतो, काळजी वाटते. तेव्हा महाराजांनी खुलासा केला की सतत काळजी केल्यामुळे छातीवर दडपण येते. त्यांना तुम्ही दर्शनाला घेऊन या, नंतर काय करायचे ते सांगतो. त्यानंतर परमपूज्य महाराजांनी सांगितलं की हल्ली माणसं नाही त्या गोष्टीचे चिंतन करीत बसतात, निरर्थक काळजी करीत बसतात. काही वेळा कुठेतरी शब्द दिलेला असतो, तो शब्द न पाळल्याने असे घडते. काही शारीरिक कमकुवतपणा असल्यामुळे असे वागतात. शारीरिक कमकुवतपणा आल्याने माणसे असमाधानी राहतात, पण ते बोलून दाखवता येत नाही. हे कलयुगाचे लक्षण आहे. स्त्रियांच्या भावना वाढतात व पुरुष तिथं कमी पडतात. बाहेर कोणीही हे सांगत नाही. आमच्याकडे खरे बोलणारे लोक आहेत. मंदबुद्धीचा एक मुलगा दर्शनाला आला असता परमपूज्य महाराजांनी सांगितले की घराण्याच्या दोषाने मुले अर्धवट मंदबुद्धीची होतात. झाडाचे गुण फळात येतात. श्रीमंतात ही दुखणी फारच असतात. तुम्हाला गैर वागण्याचे स्वतःला दुःख होत असेल तर त्याला पापच म्हणतात, पण स्वतःच्या गैर वागण्याचे त्याला दुःख होत नाही, त्याला काहीच म्हणता येत नाही. हल्ली लोकांना ज्ञानेश्वरी दासबोध वाचला की अध्यात्म शिकल्यासारखे वाटते. माणूस अध्यात्म विसरल्यावर विकलांग होतो व नंतर निरर्थक काळजी करीत बसतो. याचाच अर्थ तो अध्यात्म आचरायला लागल्यावर त्याला शांती मिळते. शिक्षण व वैद्यकशास्त्र हे धर्म आहे, धर्माची अंगे आहेत. ज्ञान नसलेले लोक हल्ली मार्गदर्शन करतात, तसे त्यांनी केले की ते मागे पडतात. शिक्षण व वैद्यकशास्त्र सोडून इतर सर्व व्यवहार हे व्यवसाय आहेत.
श्रद्धेतून आचरण आले तर अंतर्यामी निर्मिती होते व प्रगती होते. एखाद्या वस्तूमध्ये माणसे सारखी आजारी पडत असतात. वैद्यकशास्त्रात त्यांच्यावर काहीही उपाय नाही. राहत्या घरातही दोष असू शकतात. घराला दक्षिणेकडे दरवाजा असेल तर उत्तरेकडे दरवाजा करावा, म्हणजे त्याचा दोष लागत नाही. जमिनीच्या बाबतीत व्याघ्रमुख व गायमुख असे प्रकार असतात. व्यावसायिकांचे अपयश त्यावर अवलंबून असते. व्यावसायिकांना फरक पडतो, संसारिकासाठी त्याचा काही फरक पडत नाही. मनुष्य स्वतःच गुणी दुर्गुणी असतो. जागेवर काही जास्त अवलंबून नसते.
व्यक्ती जर सुदैवी असेल तर त्याच्यावर फारसा कशाचाही परिणाम होत नाही.
माणसाने प्रयत्नवादी असावे. प्रयत्नाने यश येऊ शकते. माणसाने बुद्धिवादी असू नये. देवभोळे असतील त्यांची कामे होऊन जातात. त्यांना सहसा काही कमी पडत नाही. तुम्ही पूर्वीचे संत पाहिले असाल, ते सर्व बुद्धिवादी नव्हते. तुकाराम, ज्ञानदेव पहा, पूर्वी दहा टक्केही कोणी बुद्धिवादी नव्हते. बुद्धिवादी माणसाला संशय खूप असतात, परंतु
मूळ श्रद्धा ही अंधश्रद्धाच असते.
डोळस श्रद्धेला भगवंतांनी मदत केल्याची खूप उदाहरणे आहेत. सर्वसामान्यांनी अंधश्रद्धा मानाव्यातच. ज्यात काही नाही त्यात सर्व असते. बी मध्ये झाड दिसत नाही, पण तेच त्यातून ते झाड उगवल्यावर दिसते.
देवाविषयी अंधश्रद्धा जरूर बाळगावी. अनुभव त्याच्या चमत्कारानेच आला तर येऊ शकतो.
तुमच्यावर देवाचे काही अवलंबून नाही, तुमचेच त्याच्यावर अवलंबून आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.